नोंदवला विक्रमी सहभाग आमदार भैया नवघरे सेवा प्रतिष्ठान वसमत यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय नवोदय सराव परीक्षेला यावर्षी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळाला सराव परीक्षेच्या या उपक्रमाचे हे सलग सहावे वर्ष असून तब्बल चार हजार पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली वाढत्या विद्यार्थ्यांच्या संख्येचा विचार करून एकूण एकशे तीस परीक्षा कक्षांची काटेकोर व्यवस्था करण्यात आली होती ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष नवोदयाप्रमाणे वातावरण मिळावे मुख्य परीक्षेतील चुका टाळता याव्या आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा हा या मुख्य असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले परीक्षेदरम्यान आमदार भैया नवघरे हे स्वतः संपूर्ण वेळ उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवत होते तर प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय बालूमामा ढोरे संपूर्ण नियोजनाची सूत्रे हाताळत होते नवोदय विद्यालयाचे प्राचार्य सर वसमतचे गट गटविकास अधिकारी माननीय तोटेवाड सर गट शिक्षण अधिकारी माननीय सतीश काष्टे यांनी प्रत्यक्ष परीक्षेला भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला व त्यांना मार्गदर्शन केले आमदार राजूभाया नवगरे सेवा प्रतिष्ठान आयोजित नवोदय सराव परीक्षेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे एकूण तीन माध्यमातून ही परीक्षा होत आहे उर्दू माध्यम इंग्रजी माध्यम मराठी माध्यम या परीक्षेची मर्यादा जिल्हास्तरीय असली तरी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत जवळपास चार हजाराच्या वर विद्यार्थ्यांनी आज परीक्षा दिलेली आहे या परीक्षेची खासियत म्हणजे त्या परीक्षेचा निकाल हा लगेचच विद्यार्थ्यांना म्हणजे अवघ्या पुढच्या वीस मिनिटामध्ये मिळणार आहे त्यासाठी परीक्षा साहित्य पूर्ण विद्यार्थ्यांना जागेवर देण्यात आलेलं होतं या नियोजनाचं एवढं बारकावे जर अभ्यासले तर नियोजनासाठी एक महिना या ठिकाणी वेळ लागलेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना पूर्णत चार हजार विद्यार्थ्यांची व्यवस्था आपण या दोन तासामध्ये करू शकलेलो आहोत हे सगळं श्रेय जातंय या संयोजन टीमला आणि भैयासाहेबांच्या पाठबळाला नक्कीच हे विद्यार्थी पुढच्या मेन परीक्षेमध्ये आत्मविश्वासाने सामोरे जाणार आहेत आणि त्यांना याचा नक्की फायदा भविष्यातील पायाभरणीसाठी होणार आहे अशी या उपक्रमा उपक्रमाची मागच्या ऐतिहासिक सुद्धा पार्श्वभूमी आहे सेवा सर्व परीक्षेचं नियोजन करण्यात आलेलं आहे सेवा प्रथम मी आभार मानतो की त्यांनी यांचा आम्हाला एमबीएस भाग करून घेतला त्याची सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे परीक्षा घेण्याची पद्धती अगदी मुख्य परीक्षेला जसं सील पेपर असतात त्याच पद्धतीने परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात वाकण्यासोगी गोष्ट म्हणजे तुमच्या मुलांना आल्याबरोबर जो एक्झाम पॅड असतो तो भेटतो एक्झामची पेन भेटते आणि पेपर संपल्याच्यानंतर मी लोक अल्पआप घेऊन घेऊन आपल्या घरी जातात त्याहीपेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज चार हजार मुलांपेक्षा सुद्धा जास्त विद्यार्थी एकाच सेंटरवर परीक्षा देत आहेत आणि त्याचं अतिशय तंतोतंत नियोजन आणि त्यात दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज लगेच मुलांचा निकाल सुद्धा जाहीर दा केला जातो ही वाखण्याची गोष्ट आहे अशा पद्धतीने राजू गया सेवा प्रशिक्षणातर्फे या सर्व परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आहे क्ष वर्ष आहे आणि मी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा पर्यंत तालुका जिल्हा हिंगोली या ठिकाण माझ्या शाळेतील वीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्व परीक्षेला घेऊन आलेलो आहे गेल्या वर्षी सुद्धा पाचव्या वर्षी सुद्धा मी माझ्या हिडोळी शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन आलो होतो अत्यंत चांगला पूर्व करावे तेवढं कौतुक कमी आहे कारण अत्यंत सूक्ष्म गोष्टींचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि विद्यार्थी या ठिकाणी आल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्व असेल पेन असेल आणि नाश्ता आणिोपाराची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे खरेच पुन्य पाकिस्तानच आणि शाळेचे आमचे मित्र चव्हाण सरांचं मदन कदम सर आणि त्यांना सर्व आश्चर्य